अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 15 डिसेंबर 2024 ज्या दिवसाची आपण सगळे स्वामी भक्त अगदी वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या 15 डिसेंबर रोजी आलेली आहे दत्त जयंती. बघा, दत्त जयंतीचा जो दिवस आहे हा संपूर्णपणे दत्त महाराजांसाठी समर्पित आहे. प्रत्येक वर्षी दत्त जयंतीनिमित्त आपण 21 किंवा 11 किंवा मग 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. असं म्हटलं जातं की दत्त जयंतीच्या 21 दिवस अगोदरपासून जे दत्ततत्व आहे हे संपूर्ण पृथ्वी तलावरती अत्यंत जागृत असतं आणि अशा या जागृत कालावधीमध्ये जोही भक्त दत्त महाराजांची सेवा करतो, आराधना करतो, पारायण करतो, तर त्याच्यावरती दत्त महाराजांचा अखंड स्वरूपाने वरदहस्त राहतो. बघा, दत्त जयंतीनिमित्त असंख्य स्वामी मठांमध्ये असंख्य स्वामी भक्तांच्या घरोघरी आता गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या मला वाटते की घरोघरी गुरुचरित्र वाचलं जाणार आहे. बऱ्याच लोकांच्या घरी 21 दिवस अगोदरपासून म्हणजे दत्त जयंतीपर्यंत 3 पारायणं केली जातात. कुणी 2 पारायणं करतं, कुणी 1 पारायण करतं. काही का असेना पण आपण गुरुचरित्र या कालावधीमध्ये आवर्जून वाचत असतो. बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा सर्व ग्रंथांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि अत्यंत पवित्र ग्रंथ मानला जातो. मला बरेच दिवस झाले सतत अशा काही कमेंट्स आहेत, ताई पारायण करायला बसलो की सतत शिंका येतात, खोकला येतो, डोकं जड होतं, जांभया येतात. एरवी आम्ही 4 तास 5 तास सहज बसतो, पण जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा अर्धा तासही बसवलं जात नाही. बऱ्याच जणांचं असं आहे की ताई पहिल्या दिवशी पारायण केलं, दुसऱ्या दिवशी ताप भरला. बऱ्याच जणांचं असं आहे की ताई पारायणाला सुरुवात करण्या अगोदर असंख्य अडथळे सुरू झाले, आता पारायण कसं करायचं, आता इतके अडथळे आले मग आमच्या आयुष्यात काही वाईट घडणार का, हे वाईट असणारे संकेत नक्की काय आहेत? तर आज या तुमच्या मनात असणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. असं का होतं, दत्त महाराज जे आहे ते पारायण कालावधीमध्ये साक्षात आपल्या घरात येतात का, हे काही संकेत सांगणार आहे, हे तुम्हाला मिळतात का? अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्यासाठी उपयुक्त असणारी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात पहिली गोष्ट, मग अशीच मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्र ग्रंथ हा सर्व ग्रंथांमध्ये अत्यंत पवित्र आणि सर्वात शक्तिशाली ग्रंथ असतो.
हा ग्रंथ ज्याच्या भाग्यात असतो त्या म्हणजे त्यालाच त्याचं पठण करता येतं किंवा त्याच्याकडनंच त्याचं पारायण होतं. नाहीतर आपण बऱ्याच वेळा ठरवतो, मी यावर्षी तरी पारायण करेल, मी आता एक म्हणजे मी ग्रंथ घरी आणून ठेवला आहे पण मी आता आवर्जून ते वाचणार आहे, मी एक पुढच्या आठवड्यात तरी त्याचं पारायण करेल. अशी वर्ष निघून जातात पण ते पारायण आपल्याकडनं होत नाही, घडत नाही. कारण त्यासाठी बघा, हे पारायण करण्यासाठी हे पारायण करण्यासाठी आपली तितकी पात्रताही असावी लागते आणि तितकं पुण्यही आपल्याकडे असावं लागतं. जे पुण्यवान लोक असतात किंवा ज्यांच्याकडे तितकं पुण्य असतं त्यांच्याकडनं महाराज ही सेवा जी आहे ती ना क्षणात घडवून घेतात. आता ही पहिली गोष्ट झाली. त्यानंतर बघा, आपण पारायणाला सुरुवात करतो, संकल्प करतो, छान एनर्जी असते, ऊर्जा असते, पण जशी पारायणाला सुरुवात करतो तशी एनर्जी निघून जाते. काहीतरी खाज येणार, सतत शिंका येणार. घरात लहान बाळ एरवी छान असतं पण पारायण कालावधीमध्ये सतत ते रडणार, सतत पारायणातून उठावं लागणार. बघा असं का होतं? तर आपल्या घरामध्ये आपण पूजापाठ, नित्यसेवा करतो पण ती कमी प्रमाणात करतो, खूप जास्त किंवा 24 तास जप तप असं नाही. एका विशिष्ट कालावधीपुरता आपण आपल्या घरामध्ये काहीतरी सेवा करत असतो. पण बाकीच्या कालावधीमध्ये काय होतं की आपल्या घरात नकारात्मक शक्ती ही जास्त प्रमाणात असते. दिवसभरात एक तास सेवा केली तर एक तास घरामध्ये पवित्रता असते, पण बाकीच्या कालावधीमध्ये आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा वास वाढत असतो. ही नकारात्मक शक्ती घरामध्ये वर्षानुवर्षांपासून जडलेली किंवा बसलेली असते, ठाण मांडलेली असते. आणि जेव्हा आपण गुरुचरित्र एकाएकी वाचायला सुरुवात करतो, गुरुचरित्रातील प्रत्येक ओवी ही शक्तिशाली आहे. जशी ओवी तोंडातून बाहेर पडते त्यातून एक दिव्य शक्ती घरामध्ये प्रसारित होते आणि ही दिव्य शक्ती त्या नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर पाठवते. मात्र नकारात्मक शक्ती ही आपल्या घरात वर्षानुवर्षांपासून बसलेली असते, ती आपलं घर सोडत नाही. त्यामुळे ही शक्ती आपल्या या गुरुचरित्र पारायणावरती हल्ला करते आणि जेव्हा ही वाईट शक्ती आपल्या पारायणावर हल्ला करते तेव्हा ती शक्ती आपल्याला पारायणातून उठवते. मग आपल्या अंगाला खाजच येणार किंवा सतत शिंकाच येणार, सतत खोकलाच येणार, पारायण करायला सुरुवात केल्याबरोबर डोक्यात वेगवेगळे विचार येणार, डोकं जड होणार, चक्कर येणार, बऱ्याच गोष्टी व्हायला सुरुवात होतात. कारण नकारात्मक शक्ती आपल्याला पारायण करू देत नाही, आपल्या घरात चांगल्या गोष्टी घडू देत नाही. त्याच्यासाठी काय करायचं तर जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल त्याच्या 10 मिनिटं 5 मिनिटं आधी देवघराच्या समोर बसून दोनही हात जोडायचे, ध्यानास्थ व्हायचं. महाराजांना, दत्तगुरूंना सांगायचं, तुम्ही आज माझी किती परीक्षा घ्याल, किती पण माझी परीक्षा घेतली, किती पण अडथळे दिले, किती संकट आली तरी मी पारायण सोडणार नाही. तुम्ही जितकी परीक्षा घ्याल त्याच्या दुपटीने मी परीक्षा देईल आणि त्याच्या दुपटीने मी सेवाही करेल, असं ठामपणे महाराजांना सांगायचं. त्यानंतर ओम गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 10 मिनिटं हा मंत्र म्हणायचा, स्वतःला शांत करायचं. या मंत्राची एक शक्ती आपल्यामध्ये आणायची. देवघराच्या समोर एक अगरबत्ती लावायची, त्याची जी विभूती तिथे पडेल ती आपल्या कपाळाला लावायची आणि मग त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायची. पहिले 1 ते 2 दिवस थोडासा त्रास होईल, पण 2 ते 3 दिवस गेल्यानंतर पुढचे जे दिवस आहेत ना ते कसे निघून जातील तुम्हाला कळणारही नाही. ठीक आहे, ज्यांना ज्यांना ही अडथळे येत आहेत, ज्यांच्यावरती काही संकट येत आहे, त्रास होत आहे, तर त्यांनी समजून जा की अद्भुत शक्ती त्रास देत आहे, पण महाराजांना शरण जा. महाराजांना सांगा कितीही त्रास झाला, कितीही काही झालं तरी पारायण सोडणार नाही. भले तुम्हाला पारायणातून उठावं लागत आहे, काहीही कारणास्तव पारायणातून उठावं लागत आहे, तुम्ही उठा पुन्हा बसा, उठा पुन्हा बसा, पण आपलं जे पारायण आहे ते सोडू नका, पारायण पूर्ण करा. 1 ते 2 दिवसानंतर तुम्हाला म्हणजे तुमचं पुढचं पारायण महाराज कसे घडवून घेतील आणि करून घेतील ते तुम्हाला कळणारही नाही. आता पारायण काळात तुम्हाला हे काही संकेत मिळतात का? खरंच महाराज आपल्या घराच्या अवतीभोवती भ्रमंती करतात का? तर मी तुम्हाला सांगेल की हो. गुरुचरित्राचं पारायण त्याचे नियमच इतके कडक आहेत की आपण एकच भाजी खातो, आपण एकाच वस्त्रावरती बसतो, आपण स्वच्छ वस्त्र परिधान करतो, घरात शांतता ठेवतो, आपण चटईवर जमिनीवर झोपतो. आता हे नियमच का आहेत? कारण महाराजांचा वास आपल्या घरात असतो, महाराज भ्रमंती करण्यासाठी आपल्या घरात येतात. आणि जर महाराज पारायण काळात घरामध्ये आले आणि घरात अशांतता असेल, घरामध्ये सात्विकता नसेल, तुम्ही बेडवर पलंगावर झोपलेला असेल, तर महाराज तुम्हाला बघून त्वरित निघून जाणार. म्हणून त्या पारायणामध्ये गुरुचरित्रामध्ये असे काही नियम लावलेले आहेत की महाराज जेव्हा भ्रमंती करायला येतील तेव्हा तुम्ही जमिनीवरच असले पाहिजेत, तेव्हा तुम्ही एकच अन्न खाल्लेलं असलं पाहिजे, घरात शांतताच असली पाहिजे, घरातील वातावरण सात्विक आणि प्रसन्नच असलं पाहिजे, तरच तुम्ही केलेल्या पारायणाचं फळ तुम्हाला मिळेल. कारण पारायण कालावधीमध्ये जर महाराज तुमच्या घरामध्ये आले तर ते तुम्हाला आशीर्वाद देतील. बघा, बऱ्याच वेळा आपण पूजापाठ करतो, अगरबत्ती लावतो, सगळं काही करतो, पण अगरबत्तीचा सुगंधच येत नाही. तर बऱ्याच वेळा असं होतं की अगरबत्ती लावतच नाही, पण तरीही घरामध्ये सुगंध दरवळतो. या गुरुचरित्र पारायणा काळामध्ये जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत सुगंध दरवळताना तुम्हाला वाटत असेल अगरबत्तीचा, म्हणजे तुम्ही अगरबत्ती लावलेली नाही तरी पण घरामध्ये काहीतरी सुगंध वाटतोय, एखाद्या हिना अत्तराचा वास. आत्ताच मला वाटते 2 दिवसापूर्वी एका ताईंनी मला अनुभव सांगितला की ताई सतत हिना अत्तरचा वास माझ्या घरात सुटलाय. हिना अत्तर जे महाराजांना विशेष प्रिय आहे, तर तुम्हालाही अशा अत्तराचा सुगंध येत असेल, अगरबत्तीचा सुगंध येत असेल, घरातील पूर्ण वातावरण हे सतत सुगंधी वाटत असेल, तर समजून जा की दत्त महाराज घरामध्ये आलेले आहेत. तुमची सेवा त्यांनी स्वीकारलेली आहे, तुमची जी सेवा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि या सेवेचं जे काही फळ आहे ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे.
यानंतरची दुसरी गोष्ट, जर या गुरुचरित्र पारायण काळामध्ये अचानक एखादं कुत्रं तुमच्या दारासमोर येऊन उभं राहिलंय किंवा तुम्ही बाजारात चालत, घराच्या बाहेर कुठेतरी तुम्ही फिरताय आणि एखादं कुत्रं वारंवार तुम्हाला असं टच होते, सतत तुमच्या अवतीभोवती भटकते फिरते, कधी एरवी तुम्हाला ते कुत्रं दिसत नाही, पण याच कालावधीमध्ये सतत ते कुत्रं मागे पुढे होतंय, समोर दिसतंय, दारात येऊन उभं राहतंय, तर समजून जा की हा संकेत खूप मोठा आहे, त्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. त्यासोबत जर तुम्हाला तुमच्या अवतीभोवती कुठेही गोमातेचं दर्शन झालं, तुमच्या दारात जर गोमाता आली किंवा कुठेही तुम्ही बाजारामध्ये निघाला असताना तुम्हाला जर गोमाता सतत दिसत असेल तर तोही अत्यंत शुभ संकेत आहे, त्यामध्येही साक्षात दत्तगुरूंचा वास आहे. बघा, या पारायण कालावधीमध्ये जर <clears throat> तुमच्या दारात एखादं लहान बाळ आलं किंवा तुम्ही वाचताय, पठण करताय आणि न येणारं छोटं बाळ तुमच्या समोर एखादं येऊन उभं राहिलं किंवा तुम्ही जिथे वाचताय त्याच्या बाजूला येऊन बसलं तर तो देखील खूप मोठा संकेत आहे, कारण त्या बाळाच्या स्वरूपामध्ये साक्षात दत्तगुरू तुमच्या घरामध्ये आलेले आहेत, दत्तगुरू तुमची सेवा बघत आहेत असा त्याचा अर्थ आहे. यानंतरचा पुढील संकेत, जर या पारायण कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये दत्तगुरू दिसले, कुठेतरी तुम्ही मंदिरात गेलेला आहात असं चित्र डोळ्यासमोर आलं किंवा कुठल्याही देवांचं दर्शन तुम्हाला झालेलं दिसलं, काहीतरी नदी नाला म्हणजे ज्याला आपण धार्मिक स्थळ म्हणतो, हे जर तुमच्या स्वप्नात आलं तर त्याचा अर्थ देखील खूप मोठा आहे. याचा अर्थ दत्तगुरूंचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे, दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर या पारायण कालावधीमध्ये जर अचानक योगायोगाने तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरात जाण्याचा योग आला किंवा दत्त महाराजांनी तुम्हाला साक्षात रूपी बोलावलं, म्हणजे घरातच होते पण मैत्रीण म्हणाली चल मंदिरात जाऊन येऊ, किंवा अचानक मार्केटमध्ये जात असताना समोरच कळलं की एखादं मंदिर आहे आणि तिथे गेल्यानंतर कळालं ते दत्तगुरूंचंच मंदिर आहे, म्हणजे अचानक अनपेक्षित जर तुम्हाला मंदिरात जाण्याचा योग आला तर समजून जा की दत्त महाराजांनी बोलवलेलं आहे, दत्त महाराजांपर्यंत तुमची सेवा जी आहे ती पोचलेली आहे आणि साक्षात त्या सेवेचं जे काही फळ आहे हे तुम्हाला लवकरच मिळणार आहे. त्याच्या पुढील जो संकेत आहे तो म्हणजे या पारायण कालावधीमध्ये तुम्हाला शंखाचा आवाज येत असेल, कारण बऱ्याच माझ्या स्वामी भक्तांच्या लीला किंवा अनुभव मी जे ऐकलेले आहेत त्यामध्ये एका ताईंना सतत गुरुचरित्र काळामध्ये सतत शंखाचा आवाज, शंखाचा आवाज हा सर्वात पवित्र आवाज आहे. एका ताईंना घंटानाद सतत ऐकू येत होता. जर तुम्हालाही घंटानाद ऐकू येत असेल, शंखाचा आवाज तुम्हाला येत असेल, असा काहीतरी दैवी शक्तीचा आवाज तुम्हाला येत असेल तर हा देखील अत्यंत मोठा आणि सर्वात शुभ संकेत आहे. याने दत्तगुरू तुम्हाला सांगत आहेत की मी तुझ्या अवतीभोवती तुझ्या सोबतच आहे, मी साक्षात रूपी तुझ्या घरामध्ये आलेलो आहे आणि तुझे पारायण करत आहेस तर ते मी पूर्णपणे ऐकत आहे, पाहत आहे आणि त्याचं जे काही फळ आहे ते तुला मी लवकरच देणार आहे. शिवाय तुम्ही पारायण करायला बसलेला आहात, दत्त महाराजांची प्रतिमा समोर आहे किंवा स्वामींची प्रतिमा ठेवलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही एखादं फूल वगैरे अर्पण केलेलं असेल आणि वारंवार ते फूल किंवा अगदी एखाद्या वेळी जर ते फूल पटकन जर तुमच्यासमोर पारायण कालावधीमध्ये पडत म्हणजे खाली पडलं असेल, जर तुम्ही उदबत्ती तिथे लावलेली असेल आणि उदबत्तीचा धूर सतत तुमच्याकडे येत असेल किंवा तुम्ही पारायण करत आहात आणि उदबत्ती लावलेली आहे आणि पटकन त्या उदबत्तीची जी विभूती आहे ती तुमच्या ग्रंथावर पडलेली आहे, असाही काही संकेत तुम्हाला जर मिळाला असेल तर तो देखील अत्यंत शुभ आणि सर्वात महत्त्वाचा संकेत मानलेला आहे. याचा अर्थ असाच आहे की दत्तगुरू तुमच्यासोबत आहेत, दत्तगुरूंचा तुम्हाला आशीर्वाद आहे. मग एक छोटासा अनुभव मी तुम्हाला सांगते जो मठात सांगितलेला होता. एक ताई होत्या, त्यांना गुरुचरित्र वाचायचं होतं. पारायणाचा कालावधी सुरू होता, त्यांनी गुरुचरित्राला सुरुवात केली. त्या मठातच जायच्या, गुरुचरित्र वाचायच्या. पहिल्या दिवशी वाचायला सुरुवात केली, एकच अध्याय वाचला आणि त्यांना चक्कर आली. डॉक्टरांकडे गेल्या पण काही नाही, नॉर्मल होतं. दुसऱ्या दिवशी पुन्हा पारायणाला बसल्या, दुसऱ्या दिवशी चक्कर आली. 3 ते 4 दिवस सतत त्यांना चक्कर येत होती. नंतर इतकं ती चक्कर वाढली की डॉक्टरांना घरी बोलवावं लागलं. डॉक्टर म्हटले की तुम्ही आता काही असं वाचू नका, घरी शांतपणे तुम्ही बसा. पण ताईंचा हट्ट होता की मला गुरुचरित्र करायचं आहे, मला गुरुचरित्र वाचायचं आहे. त्यानंतर मग ताई पुन्हा मठामध्ये गेल्या. 4-5 दिवसांनी नारळ खडीसाखर घेऊन गेल्या, महाराजांच्या समोर ठेवलं. महाराजांना सांगितलं की महाराज मला गुरुचरित्र वाचायचं आहे, कितीही अडथळ्याने संकट आले तरी मला गुरुचरित्र वाचायचं आहे, माझी ही खूप इच्छा आहे, माझी इच्छा पूर्ण करा. मग ते सगळं ठेवलं आणि ताईंनी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. पुन्हा ताईंना मठामध्ये सेम तसंच झालं, चक्कर आली. दुसऱ्या दिवशी वाचलं, चक्कर आली. त्यानंतर तिथे असणारे जे भटजी ब्राह्मण आहेत त्यांनी सांगितलं की आता तुम्ही मठामध्ये येऊ नका, कारण सतत तुम्हाला चक्कर येत आहे, उद्या तुम्हाला काय झालं तर ते आमच्यावरती येईल, तुम्ही घरी जा आणि घरीच गुरुचरित्र वाचा. मग मठातून एक म्हणजे त्यांना बाहेरच काढण्यात आलं. मग त्या ताई म्हटल्या की ठीक आहे, मी आता गुरुचरित्र घरीच वाचते. मग त्यांनी ग्रंथ घेतला आणि त्यांनी घरी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी त्यांनी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली आणि त्या पहिल्याच दिवशी त्यांच्या दारात, बघा ही सत्य घटना आहे जी मठात सांगितलेली आहे, मठात सांगितलेला एक छान अनुभव आहे. तर त्यांनी पहिल्याच दिवशी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली आणि जेव्हा त्या दाराच्या म्हणजे सगळं पारायण वगैरे संपलं, त्या दिवशी त्यांना चक्कर आली नाही, घरी वाचलं तेव्हा सगळं पारायण छान झालं, त्यांना खूप छान वाटलं, प्रसन्न होत्या. जेव्हा त्या सहज दाराच्या बाहेर आल्या, पारायण वाचलं म्हणून पाय मोकळे करायला जेव्हा त्या दाराच्या बाहेर आल्या तर दाराच्या बाहेर साक्षात औदुंबराचं झाड प्रगटलं होतं. म्हणजे बघा दैवी शक्तीचा किती सास असतो, किती वास असतो. साक्षात दाराच्या बाहेर, तेही छोटं मोठं असं नाही तर भलं मोठं औदुंबराचं झाड त्या एका दिवसात किंवा काही तासांत त्या ताईंच्या घराच्या समोर प्रगटलं होतं. हा खूप मोठा अद्भुत अनुभव, अगदी बऱ्याच स्वामी मठांमध्ये हा अनुभव तुम्ही कदाचित ऐकलाही असेल. म्हणजे इतकी शक्तीही या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे.
तर सांगितलेल्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तुम्हाला यापैकी कुठले संकेत मिळतात ते नक्की मला व्हिडिओमध्ये सांगा. शिवाय तुम्हाला कुठल्या अडचणी असतील किंवा काही संकट असतील तर ते देखील आपल्या या व्हिडिओमध्ये मला कमेंट करून कळवा. त्यानुसार तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.